प्रतिष्ठान हे गणेश मंडळाच्या वेळेस काही ना काही नवीन घेऊन येत असतं. यावर्षी आपण काय थीम आणली आणि कसं संकल्पना कशी सुचली?
कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळ गेली सोळा वर्षापासून इको फ्रेंडली आणि सामाजिक लोकोपयोगी संदेश आपण देत असतो. यावर्षी आम्ही सिंदूर ऑपरेशनविषयी, म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर जो आपल्याला विजय मिळालेला आहे, जे की भारताचं सिंदूर ऑपरेशन होतं, पाकिस्तानचे नऊ तळघर आतंकवादीचे आपण उद्ध्वस्त केलेले आहेत आणि तो एक आनंद, तो एक विजय, तो प्रेरणादायी ठरावा आणि आपल्याला लक्षात राहावा, युवा पिढीला प्रेरणा द्यावी, यासाठी हा एक चांगला आम्ही उपक्रम घेतलेला होता हाती आणि तो हा देखावा आम्ही साकार केलेला आहे.
या निमित्ताने तुम्ही भक्तांना काय आवाहन करणार?
भक्तांना एवढंच आवाहन करतोय की आतंकवादी म्हणल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आहे आणि पहलगामचं तुम्हाला सर्वांनाच काय झालेलं, काय घडलेलं आहे या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्या आतंकवादी, ते दहशतवादी आपल्याला नष्ट करायचे आहेत. त्यामुळं तुम्हाला या देखावात यायचं आहे, त्यांना आधी गोळ्या मारायच्या आहेत. त्यासाठी हा बंकर जो आहे साठ फुटे आम्ही केलेला आहे, तिथं आतंकवादी लपल्याचे दाखवलेले आहेत आणि बंदुकीने आपण त्यांना गोळ्या मारतोय आणि नंतरच पूर्ण आनंद व्यक्त करण्यासाठी ही यात्रा भरवलेली आहे. या यात्रेमध्ये लहान मुलांना बोटिंग आहे, ट्रेन आहे, कठपुतली आहे आणि खाण्यासाठी भेळ, पाणीपुरी या सगळ्या पदार्थ पण ठेवलेले आहेत. सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे आणि ही प्रेरणा, तो क्षण लक्षात ठेवायचा आहे. हीच आमची एक प्रेरणा होती, हाच एक आमचा विश्वास आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या या सिडको भागातील किती भक्तांनी आता आतापर्यंत या मंडळाला भेट दिली?
छत्रपती संभाजीनगरमध्ये कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळाचं नावच असं गाजलेलं आहे की इको फ्रेंडली, सामाजिक आणि काही ना काही संदेश भेटत असतो आणि खरंच आम्ही आनंद देण्याचं व्यक्त करतो. त्यामुळे इथं भक्त खूप येतात. साधारणतः दररोज पाचशे ते हजार आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत कुटुंब, म्हणजे दोन चार हजार लोक इथं भक्त आलेले आहेत आणि आजही पाहता दररोज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.